हॅलो नमस्ते, गायत्रीज किचन मराठीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बऱ्याच जणींच्या तक्रारी असतात की भेंडीची भाजी बनवली की ती एकदम अशी चिकट होते, सुटसुटीत होत नाही, तर त्यासाठी काय करायचं, तर हेच आज या रेसिपीमध्ये शेअर केलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची, धुतल्यानंतर पुसून घ्यायची. म्हणजे भेंडीवरती जर थोडंफार पाणी राहिलं तर जेव्हा आपण भेंडीची भाजी बनवतो तेव्हा त्याला खूप असा चिकटपणा येतो. आणि जरी भेंडी धुवून पुसून जरी घेतली तरीही भाजी चिकट झाली तर काय करायचं हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून चिरून घेतली आणि भेंडी चिरताना जरासे असे पातळच काप करायचे याचे, म्हणजे पटकन ही शिजली जाते, चांगली भाजून होते. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातले साधारण एक चमचा. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची आणि मोहरीसुद्धा चांगली तडतडली की जिरे घालायचे. भेंडीची सुकी भाजी बनवतोय आपण, डब्यासाठी भाजी बनवायला लागले. कढीपत्ता घातला थोडासा, कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा. तर लसूण पाकळ्या इथे चार पाच मी सोलून ठेचून घेतल्या होत्या. बनवण्याची पद्धत खूप साधी सोपी आहे, पण खायला एकदम टेस्टी लागते. तर लसूण थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. परतून झाला की त्यामध्ये चिरलेली भेंडी घालायची. भेंडीची भाजी बनवताना काळजीपूर्वक जर बनवली ना तर एकदम परफेक्ट भाजी होते. मग ती साध्या पद्धतीने बनवा किंवा मसाला भेंडी बनवा. तर भाजी बनवताना मीठ कधी घालायचं, भेंडीची भाजी कितपत म्हणजे भेंडी कितपत भाजून घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित नीट लक्षात ठेवल्या ना आपणाला पाहिजे तशी आपण भेंडीची भाजी बनवू शकतो. आणि चिकट भेंडी खायला अजिबात बरोबर लागत नाही, त्यामुळे जर चिकट झाली तर काय करायचं हे पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. तर व्यवस्थित अशी भेंडी भाजून घेते अगोदर. भेंडी जराशी भाजत आल्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं आणि मीठ घालताना एकाच ठिकाणी न घालता सगळ्या भेंडीवरती पसरून घालायचं. एकतर भेंडीला खूप असा चिकटपणा असतो आणि अगोदर जर मीठ घातलं तर खूप चिकट होते, त्याला पाणी सुटतं आणि व्यवस्थित भाजली जात नाही. आणि सगळीकडे आपण जेव्हा पसरून मीठ घालतो तेव्हा व्यवस्थित सगळ्या भेंडीला मीठ लागतं. मीठ सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये तिखट घालायचं आहे. तर तिखट बघा, तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर लाल तिखट घाला. इथे मी घरगुती काळा मसाला एक चमचा घालते आणि तिखट घालताना सुद्धा सगळ्या भेंडीवरती असं पसरूनच घालायचं आहे आणि नंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडीशी हळद घालायची पाव चमचा, म्हणजे भेंडीचा कलर असा एकदम हिरवागार व्यवस्थित राहतो. तर या भाजीमध्ये जास्त काही कोणत्या मसाल्याचा वापर मी केलेला नाही, फक्त थोडंसं घरगुती मसाला घातलेला आहे आणि अजून थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घालते. आणि हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तरच घाला. आमच्या घरी ना भेंडीची भाजी म्हटलं की सगळ्यांच्या आवडीची, मग ती कोणत्याही प्रकारची भेंडी असू देत, मसाला भेंडी असू दे, भरली भेंडी असू दे किंवा नुसती अशी भाजलेली साध्या पद्धतीची जरी भेंडी असली ना, चटणी मीठ टाकून भाजून आपण एकदम साध्या पद्धतीने बनवतो ना, तशी जरी भेंडी केली तरीसुद्धा आवडीने खातात. म्हणजे भेंडी ही सगळ्यात फेवरेट आहे आमच्या घरी. एकदम सुटसुटीत भेंडी झाली. तर इथं तुम्हाला दिसत असेल की अजिबात चिकट वगैरे झालेली नाही. आणि जरी समजा चिकट झाली तर काय करायचं हे सुद्धा पुढे पाहिलंच तुम्ही. व्यवस्थित भाजून झाले. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि कूट घालताना जरासं जाडसर म्हणजे थोडं थोडंसं मोठं शेंगदाण्याचं कूट घालते. खूप छान टेस्ट लागते कूट घातल्यामुळे. एखाद्या दिवशी आपणाला खूप कामाची गडबड असते आणि अशी भेंडी पटकन एक पाच दहा मिनटात आपण बनवू शकतो. मग ती घरी खायला किंवा टिफिनला पण बनवून देऊ शकता. तुम्ही भेंडीची भाजी कशी बनवता हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. भेंडी जर समजा चिकट झाली तर त्यामध्ये लिंबू पिळायचं, थोडीशी एक लिंबाची फोड पिळली ना तुमची भेंडी कितीही चिकट होऊ द्या एकदम सुटसुटीत होते. लिंबू पिळलं की छान असं मिक्स करायचं आणि त्यावरती मग एक दोन मिनटाकरता झाकण ठेवायचं. थोड्या वेळानंतर त्याचा पूर्ण असा चिकटपणा गायब होतो आणि एकदम सुटसुटीत अशी आपणाला पाहिजे तशी भेंडीची भाजी होते. त्यामुळे आठवणीने एक चमचा लिंबू रस किंवा एक लिंबाची फोड त्यावरती घालायची. दोन मिनटाकरिता झाकण ठेवलेलं आहे. छान अशी वाफ आली याला. चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदम सुटसुटीत अजिबात चिकट न होता पाच मिनिटांमध्ये भेंडीची भाजी आपली तयार झाली. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.